एकदम कसं झालं, एकदम 2-4.
अजून पुढे पाहिजे.
ते महायुतीचा उमेदवार शांताराम मोरे सगळ्या मतदान
आता कशाला बसली असती? ती कुठून आली माहिती आहे का तुम्हाला? ती महाबळेश्वरला होती, महाबळेश्वरहून आली फक्त एवढ्यासाठीच, या 10 मिनिटासाठी. रामाच्या मनात नुसती चल बिचल चल बिचल चालू आहे. महाबळेश्वरला नवरा तिकडे 16ला 17ला एक, 17ला एक.
17. आम्ही आहेत, काय टेन्शन घेऊ नका.
ही अरे आलं का बघ. इथे काल्हेरमध्ये 8,500 मतं मध्ये
हो हो, नियोजन सगळं नियोजन सगळं झालेलं आहे आमचं, काय टेन्शन नाही.
सगळ्यात जास्त मत.
हो, साहेबांनी एकदा आदेश दिला उपचारित, तो आदेश महत्वाचा, विषय संपला.
स्नेहा पाटील यांनी जो मोठं मन करून आणि या ठिकाणी महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. हे त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि खास करून माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, महायुतीचं Maharashtra त सरकार यावा त्यासाठी सगळ्यांनी मिळून स्नेहा पाटीलला विनंती केलेली आहे. आणि स्नेहा पाटीलच्या बद्दलचं एकदम प्रभावी आणि कर्तृत्व असलेली एक उमेदवार म्हणून तिच्याकडं या पूर्ण विधानसभेमध्ये सगळ्यांनी पाहिलं गेलं आणि म्हणून या ठिकाणी तिने जे काय महायुतीला पाठिंबा, महायुतीचे सरकार यावा म्हणून जो मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे त्याच्याबद्दल मनापासून तिला मी धन्यवाद देतो. दुसरं असं आहे का या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना हे पाहायला भेटेल का ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष नंबर 1ला आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद आहे या मतदारसंघामध्ये. सेकंड याच्यामध्ये आहे श्रमजीवी आणि नंतर शिवसेना आहे. त्याच्यामुळं महायुतीचं उमेदवार निवडून आणण्यासाठी सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांनी ही जी निवडणूक आहे ही त्यांनी स्वतः पुढे येऊन लीड करत आहेत. आणि नेत्यांच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होत असलेली निवडणूक सन्माननीय केंद्रीय मंत्री माजी कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती ही 100% ग्रामीणची विधानसभा जिंकणार.
बघा, स्नेहा पाटील हिने माघार घेणं किंवा भारतीय जनता पक्षाने महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांच्या कामाला लागणं ही काय शांताराम मोरेंची गरज नाही किंवा भारतीय जनता पक्षाची गरज नाही किंवा राष्ट्रवादीची नाही. ही गरज आहे Maharashtra ची. त्या Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार हे तिघही नेते प्रचंड मेहनत घेत आहेत आणि त्यांच्या मेहनतीला फळ यावं याच्यासाठी भिवंडी ग्रामीणमधूनही हात वर करणारा आमदार हा गेला पाहिजे. कारण आपल्याला शेवटी हा निर्णय करण्याची आवश्यकता आहे की आपल्याला स्थगितीचं सरकार पाहिजे की प्रगतीचं सरकार पाहिजे. मागच्या 2.25 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra मध्ये जे विकासाची घोडदौड सुरू आहे, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर डबल इंजिनचं सरकार ह्या Maharashtra ला लाभलेलं आहे आणि डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून ही विकासाची घोडदौड अशीच चालू ठेवण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने Maharashtra ची गरज म्हणून महायुतीचं सरकार येणं हे गरजेचं आहे. आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी काय, शिवसेना काय, राष्ट्रवादी काय, या सगळ्यांनी आपलं आपलं योगदान देणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून स्नेहा पाटील यांनी शांताराम मोरे यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. अनेक लोकांनी तिचे स्टेटस ठेवले होते, तिने स्वतः सगळ्यांशी संवाद साधून ते स्टेटस तिने सांगितलं की ते काढा, आपल्याला आता शांताराम मोरे यांचं काम करायचं, अशा प्रकारच्या सूचना तिने सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत.